मी मधुकर किसन नागवे, राहणार वाळणगाव, तालुका जिल्हा जालना. रात्री पाऊस झाल्यामुळे आतूनच शेतकऱ्याचे नुकसान झालेले आहे. हे बघा, पहिले दहा दहा पाच पाच बोंड गेले होते असे, आता राहिले सायले पूर्णपणे. कसल्याही प्रकारचं शेतकऱ्याला आशे नाही राहिली की शेतीतून काहीतरी निघाल म्हणून. हे बघा.
किती पाऊस चालू होता?
तीन तास, अडीच ते तीन तास पाऊस चालू होता लगातार. इतका पाऊस चालू होता की घराच्या बाहेर सुद्धा निघता नाही आलं, जनावरं सुद्धा भिजली आमची.
आता हे कापूस व्यापारी घेते का काही?
काय घेतील आता याचा व्यापारी?
वाटीचा.
आ वाती झाल्या नाही याच्या पूर्णपणे. कसं घेतील मग व्यापारी बी? घेते तर काय हजार आणि दोन हजार रुपये क्विंटल ना, सोयाबीनसारखं होऊन जाणार आहे. काय सगळी घाण ही घाण झाली, सगळं उगणार आहे आता उद्या परवा हे बघा.
याच्यातून कापूस उगन आता?
हा, उद्या नाही परवा दिवशी उगणार आता हे कापूस. पूर्णपणे ओलं झालं नाही. बघा ना तुम्ही, दिसतं ना तुम्हाला. आणि इकून तिकून शासन कसं तरी आम्हाला म्हणलं होतं तुम्हाला सत हेक्टरी सतरा हजार रुपये देऊ, ते बी नाही आले. सतरा नाही आले ना आठ नाही आले, काहीच नाही आलं. दिवाळी तर आमची अशीच गेली, काळी दिवाळी साजरी झाली.
झाला मग.
अति पाऊस झाला पुन्हा दिवाळीलाच. काय दिवाळी दिवाळी अनुदान दिवाळी काहीच नाही राहिलं. अनुदानाऐवजी पाऊसच येऊन बसला. राहिले सायलं बी गेलं तर काहीच नाही राहिलं. दहा वीस टक्के राहिलं होतं पहिल्यानी, ते वीस टक्के बी गेलं संपूर्ण, पूर्ण पूर्णपणे गेलं लगेच. पाहून घ्या कसं झालं.